नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. आज आपण या व्हिडिओमध्ये मधमाशी पालनाविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी असे म्हटले आहे की या पृथ्वीवरून मधमाशी नष्ट झाल्यानंतर अवघ्या 4 वर्षांमध्ये मनुष्यसुद्धा नष्ट होऊन जाईल. एवढी महत्त्वाची मधमाशी ही पर्यावरणासाठी आहे. हे बघू शकता, यामध्ये मधमाशांनी मध भरायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, मधमाशीचा जो वावर आहे किंवा जे महत्त्व आहे पर्यावरणामध्ये खूप जास्त आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा हे खूप महत्त्वाचे असे साधन आहे. यामुळे एकतर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि दुसरी म्हणजे परागीभवन वगैरे याद्वारे होत असते शेतकरी वर्गासाठी आणि यामधून एक रोजगार निर्मितीसुद्धा देखील होत असते शेतकऱ्यांसाठी. शेतकरी याला एक जोडधंदा म्हणून सुद्धा करू शकतो. यामध्ये बघू शकता मध भरायला सुरुवात झालेली आहे. हा जो बॉक्स असतो, एका बॉक्सची किंमत जवळपास 4 ते 5 हजार रुपये असते आणि यामध्ये 10 फ्रेम असतात. या फ्रेमला बघू शकता, इथे मध तयार झालेला आहे. यापूर्वी महिन्याभरापूर्वी मध काढला होता, परंतु आता गरमी असल्यामुळे आपण मध काढत नाही. त्यांना साखरेचा घोळ तयार करून ठेवत असतो, जेणेकरून त्या स्वतःचं उदरनिर्वाह करू शकतील गरमीमध्ये. पर्यावरणाच्या दृष्टीने जर यांचा विचार करायचा झाला तर उत्पन्नामध्ये देखील वाढ होते, कारण मधमाशी ह्या परागीभवन घडवून आणत असतात आणि निसर्गातील अन्नसाखळीचा एक महत्त्वाचा घटक मधमाशा असतात. हे बघू शकता, यामध्ये वरतून मध दिसत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची संख्या वाढत असते आणि आपण त्यामधून एका बॉक्सपासून दुसरा बॉक्स 5-6 महिन्यामध्ये तयार करू शकतो. मधमाशा या अंडी घालत असतात आणि अंडी घातल्यानंतर त्यातून आणखी नवीन मधमाशांची उत्पत्ती होत असते आणि त्याद्वारे आपण दुसरा बॉक्स तयार करू शकतो. असे एका पेटीपासून अनेक बॉक्स हळूहळू तयार होत असतात आणि त्यांना जर राहायला जागा नाही भेटली तर मधमाशा या बॉक्स सोडून जात असतात. त्यामुळे त्यांना वेळेत नवीन बॉक्स देणे गरजेचे असते. या फ्रेम असतात, या फ्रेम आपण यामध्ये लावायच्या असतात. 10 फ्रेम एका बॉक्समध्ये बसत असतात.
आणि हनी एक्स्ट्रॅक्टर म्हणून एक मशीन असते, त्यामध्ये या फ्रेम टाकून आपण त्याद्वारे मध बाहेर काढू शकतो. हे बघा, यामध्ये काही ठिकाणी मध भरलेला आहे आणि काही ठिकाणी हे पोळं जे आहे ते खाली आहे. कारण आता गरमीचे दिवस आहेत आणि गरमीच्या दिवसामध्ये त्यांना स्वतःचे उदरनिर्वाह करण्यासाठी मधाची आवश्यकता असते.
शेतकरी मित्रांनो, हे जे बॉक्स आहेत ते तुम्ही कुठूनही स्वतः घेऊ शकता. सरकारी योजनेमध्ये सुद्धा काही ठिकाणी याच्यावरती सबसिडी आहे. अलग अलग राज्यानुसार यामध्ये सबसिडी असू शकते किंवा असते. त्यामध्ये तुम्ही सरकारद्वारे सुद्धा हे बॉक्स घेऊ शकता आणि काही ठिकाणी तुमच्या आसपास कुठे मधमाशी पालक कोणी असतील शेतकरी, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हे बॉक्स घेऊ शकता. जेमतेम या बॉक्सची किंमत आहे 4 ते 5 हजार रुपये या बॉक्सची किंमत असते आणि सीझन अनुसार याची किंमत बदलत असते. बऱ्याच ठिकाणी आजकाल शेतकरी जे आहेत किंवा तरुण वर्ग आहे तो मधमाशी पालन करून त्यामधून चांगला एक रोजगार उत्पन्न करत आहेत आणि त्याद्वारे आर्थिक नफासुद्धा कमवत आहेत. तुम्ही स्वतः मध उत्पादन करून, प्रोसेसिंग करून किंवा इतरही शेतकऱ्यांकडून स्वतः मध कलेक्ट करू शकता आणि स्वतःची ब्रँडिंग करून तो मार्केटमध्ये विकू शकता आणि त्यामधून एक चांगला रोजगार उत्पन्न होऊ शकतो. आणि शेतकरी वर्गासाठी देखील मधमाशी पालन खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे ज्या फळबागा वगैरे आहेत त्यांची फळ सेटिंग वगैरे चांगली होत असते आणि परागीभवनसुद्धा खूप महत्त्वाचे असते. परागीभवन चांगले झाल्यानंतर उत्पन्नामध्ये देखील त्यामुळे वाढ होत असते आणि त्याचा शेतकरी वर्गांना दुहेरी फायदा होत असतो. एक तर परागीभवनामुळे उत्पन्नामध्ये वाढ होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामधून एक रोजगार उत्पन्न होतो, जोड व्यवसाय तयार होत असतो.